राष्ट्रवादीकडे कोण उमेदवार आहे नाव सांगावं, फॉर्म भरलाय का त्यांनी डिक्लेअर करावं? नाही. ही जागा जळगाव ग्रामीण शिवसेनेची उबाठाची, पण उनके पास आदमी नहीं भैया, अशी परिस्थिती आहे.
गुलाबराव देवकर मतदारसंघात फिरताय, संपर्क वाढवताय, नेमकं मग एकीकडे तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीला नाही,
गुलाबराव तर तीन फिरताय, एक गुलाबराव पाटील, एक गुलाबराव देवकर आप्पा आणि एक गुलाबरावजी वाघ.
नाही, ते मतदारसंघात म्हणजे जनसंपर्क आहे, ते
जनसंपर्क सगळ्यांचाच आहे.
शरद पवार गटाकडून ते तयारी देखील करताय.
डिक्लेअर करावं की मी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि मी निवडणूक लढणार आहे.
हा देवकरांना चॅलेंज आहे.
मी चॅलेंज नाही करत आहे. शेवटी मी माझ्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरला पाहिजे की नाही, ही पद्धत आहे. त्याच्यावर मी काय चॅलेंज कोणालाच करत नाही. मी गुलाब वाघांनाही चॅलेंज करत नाही आणि त्यांनाही चॅलेंज करत नाही. तुम्ही तुमच्या पक्षाकडनं उभे राहणार आहेत का हे बोलणं म्हणजे चॅलेंज नाही आहे. लढना तो उनसे ही है ना भाई.
आहे. सध्या आरोप प्रत्यारोप सुरू आहे. मंत्री गुलाबराव पाटील असं म्हणतायत की आपण आपल्या पक्षाचा उमेदवारी अर्ज देखील भरलेला नाहीये, काय सांगाल?
गुलाबराव पाटील हे जळगाव ग्रामीणच्या जनतेची आणि मतदारांची दिशाभूल करतायत. मी मुदतीच्या आतमध्ये पक्षाकडे उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे, याच्यासोबत 10,000 रुपयाचा DD पण भरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
आप्पासाहेब जर विचार केला तर विरोधकांकडे उमेदवारच नाही आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे, हा त्यांचा अतिशय ओव्हर कॉन्फिडन्स झालेला आहे. एका रात्रीतून उमेदवार तयार होत असतो फाईट देण्यासाठी. त्याच्यामुळे तिघा पक्षांकडे उमेदवारी मागणारे आहेत, त्यामुळे त्यांनी इतक्या आविर्भावामध्ये राहू नये. याच्यामध्ये महाविकास आघाडीचं धोरण ठरलेलं आहे की ज्या पक्षामध्ये इलेक्टिव्ह मेरिटचा उमेदवार असेल त्या पक्षाच्या उमेदवाराला ती जागा द्यायची आहे आणि त्याच्यामुळे अजून महाविकास आघाडीची अंतिम बैठक व्हायची राहिलेली आहे. आता प्रत्येक पक्ष सध्या आम्हाला ही जागा पाहिजे, आम्हाला ही जागा पाहिजे अशा पद्धतीचं चाललेलं आहे. परंतु अंतिम बैठक जेव्हा महाविकास आघाडीची तिघं पक्षांची होईल त्यामध्ये सर्वेनुसार किंवा त्यांच्या माहितीनुसार कोणत्या पक्षाकडे इलेक्टिव्ह मेरिटची जागा आहे त्यानुसार ती जागा त्या पक्षाला दिली जाईल. हे धोरण ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं जागा वाटप होईल.